महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक तोंडावर आली आहे. तयारीमध्ये प्रत्येक पक्ष सर्व्हे काढून आपापला अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतोय. मात्र आता एका सर्व्हेने महायुतीच्या नेत्यांची झोप उडवली आहे. या सर्व्हेनुसार राज्यातील 6 पैकी 4 झोनमध्ये महाविकास आघाडी बाजी मारत असल्याचं दिसतंय. तर महायुतीला केवळ एकाच झोनमध्ये आघाडी असून या झोनमध्ये युती आणि आघाडीला सारख्याच जागा मिळताना दिसत आहेत. लोकपोलच्या ताज्या सर्व्हेनुसार महाविकास आघाडी राज्यात सत्तेत येऊ शकते असे अंदाज वर्तवण्यात आले. एनडीएला केवळ 115 ते 128 जागांवर समाधान, तर आघाडीला 141 ते 154 जागा घेऊन सत्तेत येतील असं या सर्व्हेतून पुढे येत आहे. तर इतर पक्ष किंवा अपक्षांना 5 ते 18 जागा मिळू शकतात. या सर्व्हेमध्ये सुमारे 1.5 लाख लोकांचा समावेश असल्याचा दावा लोकपोलने केला आहे. जवळपास एक महिना हा सर्व्हे सुरू होता अशी माहिती समोर आली आहे. सर्व्हेसाठी विदर्भ, खानदेश, ठाणे, कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा असे 6 झोन करण्यात आले होते. काय सांगतो लोकपोलचा सर्व्हे? लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेच्या निवडणुकीतही महायुतीला विदर्भात फटका बसू शकतो. विदर्भात 62 जागांपैकी केवळ 15 ते 20 जागा महायुतीला तर 40 ते 45 जागा महाविकास आघाडीला मिळतील असं सर्व्हेत दिसून आलंय. मराठवाड्यातही आघाडी वरचढ ठरू शकते. 46 पैकी 25 ते 30 जागा आघाडीला आहेत, तर युतीला 15 ते 20 जागांवरच समाधान मानावं लागणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्याप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतही आघाडी आपली ताकद दाखवून देऊ शकतं. मुंबईतील 36 पैकी सर्वाधिक म्हणजेच 20 ते 25 जागा या महाविकास आघाडीला, मात्र महायुतीला 10 ते 15 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील 58 पैकी 20 ते 25 जागा युतीला, तर 30 ते 35 जागा महाविकास आघाडीच्या पारड्यात पडतील. महायुती केवळ ठाणे आणि कोकणात सरस ठरताना दिसतंय. लोकसभा निवडणुकीतही हेच चित्र पाहायला मिळालं. झोनमधील तब्बल 39 पैकी 25 ते 30 जागा युतीच्या आहेत, तर आघाडीकडे केवळ 5 ते 10 जागा येतील. खानदेशात मात्र युती आणि आघाडीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. प्रत्येकी 20-25 जागांचा अंदाज या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आलाय. या सर्व्हेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.